या पटापट live मध्ये बोला. चला पटापट या live मध्ये. चला या पटापट live मध्ये बोला. चला पटापट या live मध्ये बोला. चलो चलो चलो. Hi, good morning. शुभ सकाळ सर्वांना. <laughs> चला बोला, पटापट बोला सर्वजण प्लीज. चहा पाणी झालं का सांगा. कोण आहे? Good morning. चला चला चला, कोण आहे? पटापट बोला. अरे मस्ती भरी शाम है, ना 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 रे ना रे. Good morning, good morning दादा. शुभ सकाळ, शुभ सकाळ. बोला, तब्येत कशी आहे? बोला. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. शॉर्ट व्हिडिओ बघितले का दाजी? बघितले का? कसे डान्स करतात बघितले का? लाईक, अच्छा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. कसे आहेत मुले? मुलं छान आहेत, छान आहेत मुलं. मुलं अजून बिछाण्यामध्येच आहेत बघा. हा प्रतीक आणि दीदी.
बिछाण्यामध्येच आहेत मुलं, बिछाण्यामधून निघालेच नाहीत अजून. खूप उशिरा उठतात थंडीचे. हो पाहिले ताई साहेब अति छान डान्स करतात बापा. <laughs> हो. <laughs> धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. <laughs> लाईक करत जा आणि शेअर करत जा बरं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेअर करत जा, भरपूर शेअर करत जा. <laughs> बोला, चहा पाणी झाला का? ताई साहेब तुमचा स्वभाव छान आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कसं आहे ना बघा, ज्यांचा स्वभाव छान असतो ना त्यांना दुसऱ्यांचा स्वभावसुद्धा छानच वाटतो, हो की नाही? आणि जर आपला स्वभाव छान नसला तर मग आपल्याला दुसऱ्यांचा स्वभाव छान नाही वाटत, हो की नाही? त्यासाठी स्वतःचाच स्वभाव छान ठेवावा लागते. बोला. बोला. हो, मी तुमचा व्हिडिओ शेअर करत असतो. धन्यवाद धन्यवाद. हां, धन्यवाद. <laughs> छान छान कमेंट करत राहा. चला सर्वजण कमेंट करत राहा प्लीज. बोला पटापट बोला सर्वजण प्लीज. बघा राजेश भाऊ आहे ना, प्रत्येक वेळेस छान कमेंट करतात आणि पटापट कमेंट करत राहतात. तसंच सर्वजण कमेंट करा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ शेअर करा, ताईंना सपोर्ट करा. धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. <laughs> बघा याला म्हणतात भावाचं प्रेम, भावाचा आशीर्वाद, हो की नाही राजेश भाऊ? यालाच म्हणतात भावाचा आशीर्वाद आणि भावाचं प्रेम. तुमचं गाव, हो तुम्ही सांगितलं मला दूर आहे, हो नाही तर जवळ असतं ना तर खरंच मी आली असती, दाजीला घेऊन आली असती. छान. <laughs> दूर आहे ना तुमचं गाव म्हणून काही हरकत नाही. बोला, तुम्ही अकोल्यामध्ये आले ना की मला फोन करा. बघा मी माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे ना फोन नंबर दिलेलाच आहे, सर्वांसाठी फोन नंबर लिहून दिलेला आहे. बघा तुम्ही मागच्या आठवड्यात शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे एक, मला वाटतं या साडीवर आहे रेड कलरच्या, आणि त्याच्यामध्ये फोन नंबर पण दिलेला आहे. तुम्ही त्याच्यावर फोन करू शकता अकोल्याला आले की. चला बोला पटापट, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बोला, सपोर्ट करत राहा प्लीज. कमेंट करा सर्वजण, पटापट बोला.
चला, गुड मॉर्निंग. मी आडेफाटा, पुणे. हो ना, सांगितलं ना तुम्ही मला पुण्याला राहता म्हणून. आता बघा, पुण्याला आहे ना, पुण्याला सध्या काही जाणं म्हणजे सध्या म्हणजे काय, नातलग सर्व म्हणजे आहेत तिकडे, आत्या, मामा, काका वगैरे सगळे. पण कसं आहे ना, ते स्वतः इकडे खेड्यावर येतात. लग्न कार्य काही कार्यक्रम असले ना, ते इकडे येऊन करतात गावात. मग त्यासाठी पुण्याला जायची गरजच पडत नाही जास्त. तरी काही हरकत नाही. कोमल कोण आहे? अनवार मनवर आहे. भाभी आप अकोला में रहते हैं क्या भाभी जी? हो हो हो. आणि मनवर म्हटल्यावर मराठी आहे की मराठीत बोला ना मग. मनवर हे आडनाव मराठीत आहे, मला माहिती आहे. मराठीत बोला. अकोल्यामध्ये राहते मी. तुम्ही अकोल्यातले आहे का? बोला. अकोल्यातले आहे का तुम्ही? सांगा. या भेटीला अकोल्यात असाल तर. चला, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. कोमलताई कोण आहे, कुठं राहता, गावचं नाव सांगा तुमच्या. मी अकोल्यात राहते, तुम्ही कुठं राहता ते सांगा, तुमच्या गावचं नाव सांगा. ताई साहेब, शॉर्ट व्हिडिओला मी माझा नंबर टाकत आहे, लिहून घ्या. हो का? कोण्या शॉर्ट व्हिडिओला? नाही, तसं टाकू नका दादा, कारण की माहिती आहे का, लोक घेऊन घेतील तुमचाही नंबर, मग तुम्हाला परेशान करतील, म्हणून काही हरकत नाही. दीदीकडे आहे का तुमचा नंबर? रोशनीताईकडे आहे का? मी त्यांच्याकडून घेणार लागलं असतं, तुम्ही नका टाकू. रोशनीताईकडे आहे का? मी घेणार त्यांच्याकडून. कसं आहे ना, तुम्हाला लोक परेशान करतील मग. मी माझा नंबर दिलेला आहे. आता माझं कसं आहे ना, माझं यूट्यूबचं काम आहे तर मला द्यावं लागते, काही हरकत नाही. पण तुम्हाला परेशान करतील ना, तुम्हाला कुठं जॉबवर जायचं असते, कामावर जायचं असते, घरच्यांना परेशान करतील. लोकांचं काही खरं नाही हो, म्हणून म्हणत आहे. चला, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. कोमलताई मराठी असेल तर मराठीमध्ये कमेंट लिहा हो. मनवर म्हटल्यावर मराठी माणसं आहे तुम्ही, सरनेम नाव ओळखू येते आम्हाला मराठी माणसाचं आडनाव नाव, हो की नाही दादा? चला बोला पटापट, कमेंट करत राहा प्लीज, पटापट बोला, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बघा फायटिंग सुरू आहे रे बा पिक्चरमध्ये. चला सकाळी सकाळी बोलत जा जराशे पटापट पटापट. नवीन असाल तर कमेंट करत राहा, सबस्क्राईब करा चॅनलला, बोला. और डरने की क्या बात है, अरे ना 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 रे ना रे ना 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 रे ना रे ना. ऐश करोगे. बोला कोण कोण आहे, प्लीज पटापट लाईक करा हो. ओ भाऊ लाईक करा की, काय बघत आहे, लाईक करा. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कमेंट करता येत नाही का? कमेंट करा की, लिहा की कमेंटमध्ये.
कोण्या गावचे आहे सांगा. अकोल्याच्या जवळपास असाल सांगा, आम्ही येऊ तुमच्या गावला. बाय बाय, काळजी घ्या ताईसाहेब. धन्यवाद दादा, धन्यवाद. Bye bye. चला बोला, पटापट बोला सर्वजण, पटापट कमेंट करत राहा. चला चला चला. वाव, विमानाने आले दादा. और <laughs> खूप दिवसाबाद आले ते विमानाले आहे, विमानाने आले. हँडवॉश आणलं, आणखी काय आणलं हे <laughs> कुरकुऱ्यात की काय आहे. ताईसाहेब माझ्या शॉर्ट व्हिडिओला तुमचा नंबर टाका. बरं चालेल. माझा आहे टाकलेला, बघून घ्या घ्या तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे मागच्या आठवड्यातल्या. अच्छा, मास्क पण लावलं. वाव एव. <laughs> बरं बरं. <laughs> श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी. चालेल चालेल. बोला उमेश दादा बोला. अय्यो रामा बोला की. अय्यो रामा. <laughs> साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. अय्यो अय्यो रामा बोला की उमेश दादा बोला की. रणदिवे बोला रणदिवे. अय्यो मराठीच आहे तुम्ही पण. Rita production मॅडम नमस्कार, शुभ सकाळ. नमस्कार, शुभ सकाळ. हां उमेश भाऊ नमस्कार, शुभ सकाळ. बोला कसं काय केलं केलं, खूप दिवसांनी आले बा. हां काही काही येणं नाही, काही नाही लाईव्हमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये काही कमेंट नाही, असं असते काय? हां जुने लोक आण तुम्ही, चला बा नवीन असले तर काहीतरी नव्याला आपण म्हणतो की चला नवीन आका लाईक करा, सबस्क्राईब करा. पण जुने असल्यावर सुद्धा तुम्ही मेंबरशिप नाही घेतली अजून, जॉईन नाही झाले चॅनलशी. जॉईन जर झाले तर तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येणार. बघा की दाजीने किती छान डान्स केला कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. <laughs> चला बोला, शुभ सकाळ. झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का? चहा पाणी झालं का बोला. चहा पाणी झालं का? कमेंट करत राहा. हा राकिता ताई आल्या. <laughs> लाईक 3. धन्यवाद धन्यवाद. बघा उमेश भाऊ, ताई दादा आले पण, राखीता दादा आले पण, आणि बघा लाईक पण केलं. याला म्हणतात भावाचा आशीर्वाद, भावाचं प्रेम. सगळं झालं, तिसऱ्यांदा चहा घेतोय. अरे वा छान, मला पण द्या की मग, मी तर एकचदा घेतला. <laughs> छान छान. कुठं राहता तुम्ही? गावचं नाव सांगा. अकोल्याच्या जवळ राहता का? कारण की मी फ्री आहे आज. अकोल्याजवळ राहत असाल तर मग मी येते घरी दाजीला घेऊन छानपैकी मस्त जेवण करायला तुमच्याच घरी येते मग मी. सांगा. हो हा बोला बोला राखीता दादा बोला. काही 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 काय काही काय बोला राखिता ताई, दादा बोला. चहा पाणी झालं का? कशी आहे तब्येत? म्हणाला काही म्हणाला, काही म्हणाला म्हणजे काय म्हणाल्या मी? हां, मी म्हटलं तुम्ही अकोल्याच्या जवळपास जर राहत असाल तर सांगा, दाजीला घेऊन येते जेवण करायला छानपैकी माझ्या भावाच्या घरी, उमेश दादाच्या घरी. तुमचं गाव कुठं आहे सांगा मला, कुठं राहता? काल पण गेलो होतो आम्ही, दाजी, मी, आम्ही दिदी खेड्यागावावर एका छानपैकी शॉर्ट व्हिडिओ बनवले. म्हणून म्हटलं आज तुम्ही पण सांगा तुमचं गाव कुठं आहे, मग तुमच्या गावाला येऊ, तिथं शॉर्ट व्हिडिओ बनवू छानपैकी, हो की नाही? म्हणून विचारलं, कारण की सुट्ट्या घेतलेल्या आहेत, मी घरीच आहे आता. बोला, चला बोला पटापट. राखिता ताई, दादा बोला. गेले की आहात म्हणजे ऑफ झाले का लाईव्हमधून? बोला हो, कमेंट करत राहा बरं. कमेंट बॉक्स बंद पडला, मला काही कळेल नाही बापा, मला काही समजत नाही याच्यातलं. मग मग माणसानं ताई आमची कमेंटच वाचत नाही आणि तुमच्या कमेंट पटापट येत नाही, काही नाही. चला पटापट लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बोला मग. बघा शॉर्ट व्हिडिओ जाऊन आता लाईव्हवरून नका जाऊ, लाईव्हले बोला पहिले. क्या बात है, ना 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 रे ना रे ना ना रे ना रे. बोला हो, बोला हो, बोलो बोलो जुबा केसरी बोलो. चला बोला, पटापट बोला. चला बोला, कमेंट करत राहा, पटापट बोला. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बोला बोला. सकाळ सकाळचं चहा पाणी झालं का? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. शुभ सकाळ, सुप्रभात.
अहो, झोपू नको. किती वाजले पाय, 9 वाजले, 9 आहे.
उठ बा, तू उठ ना. आंघोळ पाणी ठेव, शिवे जाय. 9 वाजले तर तिले म्हणू पहिले उठ. बरं उठ बाई. <laughs> चला बोला, पटापट बोला सर्वजण.
चला बोला, पटापट बोला सर्वजण. गुड मॉर्निंग मन सर्वांना. तू दिसत नाही काही बस.
मी जागा शिकायला आलतो.
<laughs> चला बोला हो बोला, सर्वजण बोला, पटापट बोला, कमेंट करत राहा. चला बोला, कमेंट करत राहा पटापट. चला, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग बाय म्हणू का मी? बाय बाय म्हटलं चालेल का? जाते मग मी आता. शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते एक 9:30 वाजता, राईट 9:30ला शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते. नक्की बघा सर्वजण. आणि आधी पण शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे सकाळी, तो बघा. रात्री केलेला आहे तो पण बघा. लाईक कर जा, लाईक करत ना ना काही नाही. बाय. चला बाय, सी यू, भेटू संध्याकाळी, दुपारी.